मग आता ह्याचे सिमटम्स काय? इतर म्हणजे नॉर्मल प्रेग्नन्सीपेक्षा वेसिक्युलर मोलमध्ये Beta HCG नावाचं हॉर्मोन जरा जास्त वाढतं, जे उलटी मळमळ होण्यासाठी जबाबदार आहे. म्हणून अशा पेशंट्सना उलटी मळमळ जास्त असते आणि यांना रिपीटेड स्पॉटिंग्स मध्ये मध्ये ब्लिडिंग होण्याची चान्स असतो. म्हणून प्रेग्नन्सी राहिल्यानंतर जे आम्ही रिपीटेडली सांगतो की प्रेग्नन्सी राहिली तर आठ ते पंधरा दिवस, मे बी आठ ते पंधरा दिवसात डॉक्टरकडे जाऊन ही प्रेग्नन्सी गर्भपिशवीत आहे, ही प्रेग्नन्सी नॉर्मल प्रेग्नन्सी आहे, vesicular mole नाही, हे कन्फर्म करणं गरजेचं असतं. आता समजा molar pregnancy राहिली तर मग पुढे ट्रीटमेंट काय? मोलर प्रेग्नन्सीलाही सर्जिकल मॅनेजमेंट म्हणजे पिशवी साफ करणे, जेंटली पिशवी साफ करणे हे ऑप्शन असतं. molar pregnancy जर जास्त दिवसाची असेल, beta H C G value जर फार जास्त असतील तर गर्भपिशवी फार सॉफ्ट झालेली असते आणि पिशवी साफ करताना तिला होल पडण्याची चान्सेस असतात आणि अशा केसमध्ये ब्लिडिंगचीही फार रिस्क असते. म्हणून molar pregnancy beta H C G जर व्हॅल्यूज जास्त असतील तर I C U असलेल्या ठिकाणी, जिथे ब्लड बँक फॅसिलिटीज आहे आणि क्वालिफाईड गायनेकोलॉजिस्ट आहेत, अशा ठिकाणी याचे मॅनेजमेंट करणं गरजेचं असतं. जेव्हा सक्शन इव्हॅक्युएशन होतं तर Beta HCG कसं beta H C G value कशा खाली येत आहेत हे प याच्यावर पण लक्ष ठेवण्याची गरज असते. का? कारण vesicular mole किंवा molar pregnancy नंतर जर beta H C G value कमी झाल्या नाहीत तर अशा केसेसमध्ये choriocarcinoma म्हणजे एक टाईपचा हा कॅन्सरचा प्रकार आहे, पंधरा ते वीस टक्के केसेसमध्ये choriocarcinoma होण्याची भीती असते. म्हणून मोलार प्रेग्नन्सीमध्ये गर्भपिशवी साफ केल्यानंतर वीकली Beta HCG हॉर्मोनची व्हॅल्यू चेक करावी लागते आणि एकदा ती झिरो झाली, अनडिटेक्टेबल झाली की एव्हरी मंथ सिक्स मंथसाठी, सहा महिन्यासाठी त्याची व्हॅल्यू चेक करावी लागते.